जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील चिखली पुनर्वसन गावात आज सकाळी 10 वाजेच्या सुमारास नरभक्षक बिबट्या जेरबंद झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या भागात बिबट्याने परिसरातील नागरिकांमध्ये आपली दहशत निर्माण केली होती. या नरभक्षक बिबट्याने आपल्या हल्ल्यात एका शाळकरी विद्यार्थ्यांचा बळी घेतला होता. शहादा तालुक्यातील चिखली पुनर्वासन गावात बिबट्याच्या संचारामुळे शेतकरी व ग्रामस्थ भयभीत झाले होते. हा नरभक्षक बिबट्या परिसरातील पाळीव प्राण्यांसह मनुष्यांवर देखील हल्ला करू लागला होता. अखेर ऑगस्ट 30 रोजी वन्यजीव संरक्षण संस्था नंदुरबार यांच्यासह वन विभाग शहादा यांच्या माध्यमातून लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात नरभक्षक बिबट्यास जेरबंद करण्यात वनविभागास यश आले आहे. या बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.